प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगलीत एकाचा धारदार शस्त्राने वार करीत खून, काही संशयित ताब्यात. सांगलीतील जामवाडी परिसरात एका तरुणाचा खून झाला असून मरगुबाई मंदिराजवळ अनिकेत हिप्परकरवर भर रस्त्यावर कोयत्याने वार करून खून झाला. ही घटना 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान घडली. याची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि सांगली शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत अगदी काही वेळातच काही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. ती माहिती सांगली शहर विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे.
आज सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान जामवाडी या परिसरामध्ये मरगुबाई मंदिराच्या समोर अनिकेत हिप्परकर नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हत्याराने काही व्यक्तींनी खून केला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे एकूण 5 आरोपी आहेत. सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठीमागचं कारण व इतर कोणी संबंधित आहे का त्या बाबतीत सखोल तपास करून पुढील माहिती त्या ठिकाणी.